नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय मस्त मऊ लुसलुशीत अशी रवा इडली. तर इथे ही इडली आपली खूप छान फ्लफी अशी इडली तयार होते. तर ती कशी केली, चला तर मग बघूया. तर इथे एका वाटीचं प्रमाण घेतलं आहे मी. एक वाटी इथे सफेद उडदाची डाळ घेतली आहे. एकाच वाटीने आपल्याला सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. आता ही डाळ आपल्याला 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आता इथे मी 3 वेळा ही धुवून घेतलेली आहे. आता डाळीच्या वर पाणी येईल इतपत पाणी घालून ही डाळ आपल्याला 4 तास भिजवून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे 1 चमचा मेथीसुद्धा मी भिजवून घेतलेली आहे. आता इथे ज्या वाटीने डाळ घेतले त्याच वाटीने मी इडली रवा इथे घेतलेला आहे. हा कोणत्याही ग्रॉसरी शॉपमध्ये आपल्याला मिळू शकतो. तर इथे मी हा इडली रवा 2.5 वाट्या रवा इथे घेणार आहे. 1 वाटी उडदाच्या डाळीला 2.5 वाटी इडली रवा घेतलेला आहे मी. सगळं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. अगदी योग्य ते प्रमाण मी तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर रवासुद्धा इथे आपल्याला 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि रवा आपण 2 तास जरी भिजवला तरी पुरेसा आहे. तर इथे आता रवा 2 तास भिजवून घेतला आहे मी. डाळसुद्धा 4 तास आपली भिजली गेले, छान मस्त मऊ झाली डाळ. आता ही डाळ मी मिक्सरमधनं फिरवून त्याची अगदी बारीक पेस्ट करून घेणार आहे. तर इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ काढून घेते आणि ज्या डाळीला जे आपण पाणी वापरलं त्याच पाण्याने इथे मी हे वाटप करणार आहे. तर इथे आता याची फाईन एकदम पेस्ट अशी मी तयार करून घेतली आहे. तर हे बघा, छान असं आपलं इथे बॅटर तयार झालेलं आहे. उडदाची डाळ मस्त इथे बारीक वाटली गेलेली आहे. अगदी पेस्ट पातळ झाली पाहिजे, जराही यामध्ये रवाळ कण राहता कामा नये. आता हे एका पातेल्यामध्ये काढून घेते. अशाच प्रकारे मी सगळी डाळ मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता जो इडली रवा आपण भिजत ठेवलेला तो सुद्धा छान फुलून निघालाय. 2 तास भिजवल्याने मस्त फुलला गेलाय तो रवा. तर आता तो घेताना असाच न घेता तो असा हाताने दाबून घ्यायचा आहे आणि त्यातलं पाणी सगळं निथळवायचं आहे. ज्या पद्धतीने मी दाखवते व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने इथे आपण करायचं आहे. कारण असाच्या असा रवा घेतला तर त्यासोबत पाणीसुद्धा त्याच्यामध्ये मिक्स होईल आणि ते मिश्रण आपलं पातळ होऊ शकतं. त्यामुळे कधीही रवा घेताना असा हाताने दाबूनच तो रवा आपल्याला वापरायचा आहे, इडली रवा.
तर अशा प्रकारे इथे सगळा जो इडली रवा आहे तो मी असं पाणी काढून घेतलेलं आहे आणि एका पातेल्यात काढून घेतलं आहे. आता हे दोन्हीचं मिश्रण मी एका डब्यात काढून घेते, कारण आता मला हे रात्रभर फर्मेंट करायला ठेवायचं आहे. तर तुम्ही रात्रभरसुद्धा ठेवू शकता किंवा दिवसा करायचं असेल तर कमीत कमी 8 ते 9 तास आपल्याला फर्मेंटेशनला द्यावे लागतात. तर इथे आता हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याला झाकण लावते आणि रात्रभर मस्त हे पीठ आपलं फुगून निघेल. त्याबरोबरच इथे एका इडली ट्रेला मी असं ग्रीसिंग करून घेतलेलं आहे ऑइलने. आता इथे मस्त असं तुम्ही बघू शकताय आपलं पीठ छान फुगून निघालं आहे, फर्मेंट झालेलं आहे. आणि असं प्रॉपर जेव्हा फर्मेंट पीठ होतं त्यावेळेला आपल्या इडल्या अगदी छान अशा इडल्या तयार होतात इथे. तर आता हे सगळं मिश्रण पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते व्यवस्थित असं चमच्याने किंवा घोट्याने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे, घोटवून घ्यायचं आहे चांगलं. आणि जितकं आता मला पीठ हवं आहे तितकंच मी एका बोलमध्ये काढून घेते, बाकीचं मी डब्बा बंद करून ठेवून दिलेलं आहे. आता इथे अर्धा चमचा मीठ ॲड केलं आहे. व्यवस्थित मीठ मिक्स करून घेऊया पिठामध्ये आपल्या. आणि जो आपण इडली ट्रे ग्रीसिंग करून ठेवलेला त्यामध्ये मी आता हे पीठ घालून घेते. तर आता इथे व्यवस्थित मी एकजीव करून घेतलेलं आहे मीठ आणि पीठ. तर आता इडली पात्रामध्ये मी हे काढून घेते. आणि इथे आता माझा जो हा साचा आहे तो एक ट्रे आहे त्यामध्ये 4 इडल्या होतात आणि हा 3 ट्रेचा माझा साचा आहे, म्हणजे एका वेळेला माझ्या 12 इडली तयार होतात. आता हा स्टँड आपण कुकरमध्ये सुद्धा ठेवू शकतो किंवा इडली पात्रातही ठेवू शकतो. तर इथे आता माझ्याकडे इडली पात्र आहे, तर त्यामध्ये मी हा स्टँड ठेवून घेते आणि एका वेळेला 12 इडल्या इथे माझ्या तयार होणार आहेत. तर झाकण लावते आणि 10 मिनिटांसाठी ह्या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. फार वाफवायच्या नाहीत, नाहीतर त्या वातड होतात. तर इथे 10 मिनिटांनी मस्त अशी आपली इडली फुगून निघाली. तुम्ही बघू शकता छान फुलली गेली आहे ती आणि हातालासुद्धा मिश्रण अगदी कोरडं लागतंय, जराही हाताला चिकटत नाही आहे. स्टँड आता मी बाहेर काढते आणि त्या ज्या प्लेट्स आहेत त्या सगळ्या वेगवेगळ्या करते की जेणेकरून त्यातली वाफ पटकन निघून जाईल आणि आपल्या इडल्या लगेच थंडगार होतील. तर इथे अशा ह्या प्लेट मी वेगवेगळ्या काढून घेतल्यात आणि इडलीसुद्धा आपली आता छान थंड झाली. तर एका चमच्याच्या साहाय्याने मी ह्या सगळ्या इडल्या काढून घेते आणि तुम्ही बघू शकता किती पटापट इडल्या आपल्या निघतायत आणि मस्त अशी तुम्हाला दाखवते मी एक इडली जवळ मस्त फुगली गेले, बघू शकता छान नरम अशी इडली आपली तयार झाली. तर अशा प्रकारे इथे सगळ्या इडल्या मी काढून घेते.
तुम्ही बघू शकता डब्यामध्ये काढून घेतल्यात इडल्या. आता त्याचबरोबर एक चटणी करते, तर त्यासाठी इथे मी 2 चमचे ओला नारळ, मूठभर कोथिंबीर, 4-5 हिरव्या मिरच्या आणि फुटाण्याची डाळ इथे 1 चमचा घेतली आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि पाणी घालून ह्याची छान पेस्ट तयार करून घ्यायची. या चटणीला हवी तर तुम्ही वरनं फोडणीही देऊ शकता, पण आम्ही अशीच खातो, त्यामुळे मी इथे फोडणी दिलेली नाही आहे. तर इथे हिरवी चटणीही तयार झाली आणि सांबारची रेसिपी मी वेगळी टाकणार आहे, कारण इथे जर का मी ॲड केली तर व्हिडिओ खूप मोठा होईल आपला, त्यामुळे सांबारची रेसिपी मी वेगळी लवकरच पोस्ट करणार आहे. आता इथे आपलं इडली सांबार आणि चटणी तयार आहे. मस्त गरमागरम सर्व करूयात आपण. तर किती छान दिसत आहेत बघा इडली आपल्या इथे. मस्त मी प्लेट तयार केलेली आहे. एक इडली इथे तुम्हाला मी तोडूनही दाखवते. तर हे बघा, मस्त अशी मऊ लुसलुशीत इडली आपली इथे तयार झालेली आहे आणि किती छान फुलली आहे बघा. अगदी नरम अशी ही इडली आपली इथे तयार झाली आणि खाताना तर खरंच खूप अप्रतिम अशी ही इडली लागते ह्या सांबार आणि चटणीसोबत. अगदी एखाद्या उडपी हॉटेलसारखी ही इडली आपली इथे तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.